नमस्कार, माझे नाव श्रेया नितीन सातपुते आहे. मी नवोदयची तयारी करत आहे. माझ्या ट्युशनचे नाव जनाई कोचिंग क्लासेस आहे. मी तुम्हाला एक छानसं गणित अ, समजून सांगणार आहे, ते तुम्ही ऐकावे. श नऊशे गुणिले शंभर येण्याकरिता त्र्याऐंशी हजार पाचशे चोवीस आणि चार हजार तीनशे पा पासष्ट यांच्या बेरजेत कोणती संख्या मिळवायला हवी? नऊशे गुणिले शंभर येण्याकरिता तर नऊशेचा आणि शंभरचा गुणाकार करायचा. नऊशे गुणिले शंभर, नऊ एक नऊ, एक दोन तीन चार, शून्य जसे तसे एक दोन तीन चार. येण्याकरिता त्र्याऐंशी हजार पाचशे चोवीस आणि चार हजार तीनशे पासष्ट यांच्या बेरजेत कोणती संख्या मिळवावी? तर या दोघाचा बेरीज करायची. आणि चार हजार तीनशे पासष्ट या दोघांची बेरीज करायची. पाच नऊ, पाच आणि चार नऊ, सहा आणि दोन आठ, पाच आणि तीन आठ, चार आणि तीन सात, आठला आठ. तर या ह्याच्यामधून ही संख्या वजा करायची. शून्यामधून नऊ जात नाही. त्याने इकडं मागितलं इथं पण नाही, त्याने इकडं मागितलं इथं पण नाही, त्याने इकडं मागितलं इथं पण नाही, त्याने इकडं मागितलं. ह्याने याला एक दिला, इथं राहिले आठ. त्याने ह्याला एक दिला, इथं राहिले नऊ. त्याने ह्याला एक दिला, इथं राहिले नऊ. त्याने ह्याला एक दिला, इथं राहिले नऊ. दहामधून नऊ गेले एक, नऊमधून आठ गेला एक, नऊमधून आठ गेले एक, नऊमधून सात गेले दोन, आठ आठमधून आठ गेले शून्य. ऑप्शन नंबर दोन. धन्यवाद.